चला तर मंडळींनो, आज करूयात डाळ दोडक्याची भाजी, पण वाईशी जरा वेगळ्या पद्धतीची असा ही. मी या दोडकी घेतलंय आणि त्याची साला काढून घेतलंय. मग हे दोडकी बारीक चिरान घेतलेलं आहे. कढईत तेल तापल्यावर त्यामध्ये मिरची घातलंय, थोडंसं कढीपत्तो बारीक चिरान घातलंय, थोडा तेलात परतलंय. मग त्यात बारीक चिरलेलो कांदो घातलाय. कांदो थोडंसं लालसर भाजून घेतलाय. थोडासा मीठ घालून हळद आणि मग परत ढवळलंय. आता वाईशी त्यात कोथिंबीर घातलंय आणि परत ढवळलंय. आता ही भिजलेली मुगाची डाळ असा ही दोन अर्धा एक तास जरी भिजत ठेवलात तरी चालता. ही भिजलेली डाळ असा ती घातलंय आणि एकत्र करान घेतलंय. आता ही डाळ आपणाक शिजूक देऊची असा, म्हणून थोडासा ह्याच्यात पाणी घालून डाळ शिजूक दे ठेवलंय. तर हडे बघताय डाळ शिजून इलेली असा. थोडासा त्यात हिंग घालूचा आणि एकत्र करून घेऊचा. मग टोमॅटो घालूचा. टोमॅटो थोडंसं पातळ झालो की त्यामध्ये दोडका हा बारीक चिरलेला असा ह्या घातलंय आणि सगळा एकत्रित केलंय. दोडक्याक वाईसा पाणी सुटताला म्हणून दोडका शिजूक होया म्हणून जास्त पाणी घालूचा नाही. थोडा मीठ आणि कोथिंबीर शिंपडलंय आणि वाईसा पाणी घातलंय आणि परत वाफेक ठेवूक दिलंय. मस्त अशी वाफ इली आणि भाजी पण शिजान इलेली असा. वाटपाची खोबऱ्याची केलेली असाल तुम्ही, ही एकदा करून नक्कीच बघा, मस्त लागता.